नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूर येथे आलेलो आहोत. तुळजापूरमध्ये काही भटक्या विमुक्त जातीचे घिसाडी समाजाचे लोक या ठिकाणी राहतात आणि घिसाडी समाजाचा व्यवसाय म्हणजे विळे करणे, कोयते करणे, चिपटे करणे, आदल्या करणे, पायल्या करणे, टोपले बनवणे अशा पद्धतीचे हे व्यवसाय करत असतात. पण या व्यवसायाची जागा आता कंपनीने घेतली आणि कंपनीमध्ये हे सगळ्या वस्तू तयार व्हायल्या, याच्यामुळं घिसाडी समाजाच्या जगण्याची मुश्किल झालेली आहे. आता हे हातानं तयार करणारे वस्तू आणि त्या कंपनीने तयार केलेल्या वस्तू, कंपनीतून येणारी नकली वस्तू आकर्षित दिसते आणि घिसाडी समाजानं तयार केलेली मजबूत वस्तू असून सुद्धा ती तेवढी आकर्षित दिसत नसते, पण मजबूत असते. म्हणून सर्वसामान्य ग्राहकांनी आम्ही तयार केलेल्या वस्तू नाकारल्या आणि कंपनीनं ती वस्तू स्वीकारल्या, याच्यामुळे आमची उपासमार होते असं आज घिसाडी समाजाचे धाराशिव जिल्ह्याचे अध्यक्ष साळुंके साहेब आहेत. आपण साळुंके साहेबांना विचारूया की काय परिस्थिती आज तुमच्यावर ओढावत आहे. नाव सांगा तुमचं.
माझं नाव तानाजी बापूराव साळुंके, मी राहणार तुळजापूरचा आहे आणि महाराष्ट्रातून काही लोकांनी निवड केली, त्याच्यामुळं आज धाराशिव जिल्ह्याचा घिसाडी संघटनाचा मी घिसाडी संघटनेचा अध्यक्ष आहे. तर आज आमची जी उपासमारी होती, जी आज आम्ही जी हे वन वन भटकतो, आज घिसाडी समाज जो गावगावी फिरून आज पोट पाणी भरतो, की आज ही कंपनी सर्वात जास्त म्हणजे कंपनीने आज आमच्या पोटावर लात मारलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आज हे तुम्हाला दाखवतो, हे कंपनीचा खुरपा आहे आणि हे कंपनीच आहे.
ओरिजिनल तुमचं दाखवा.
आणि हे आमचं ओरिजिनल, हे ओरिजिनल इळा आमचा, हे जो पूर्वीपासून चालतो, का की आता कसाही आपण वापरला तो ही इळा तुमचा टिकाऊ आहे आणि कसाही, आणि ह्याला कसाही तुम्ही तोडा फोडा काही होणार नाही.
टिकाऊ.
ह्याच्यात दुसरी गोष्ट, ह्या इळ्यामध्ये हे पाट्याचं पान आहे समोरलं आणि ह्याला आकर्षक बनवण्यासाठी हे चिमटा लावलेला आहे.
बर.
हे आम्ही स्वतः बनवलेला आहे. आणि दुसरा एक विळा दाखवतो तुम्हाला.
हे कोयता, ह्या कोयत्याने लाकडं बी तोडू शकता, शेतीतले कामही करू शकता, सगळं करू शकता. आणि दुसरं हे मटण कापण्यासाठी जो आज मार्केटमध्ये चालतो, जे मटण मार्केटमध्ये, हे मटण मार्केटमध्ये हे सत्तूर म्हणतात याला, सुरा. आजकाल आम्हाला पोलीस सुद्धा सांगतात की हे कशाला ठेवलंय, ते कशाला ठेवलंय, मग हे ठेवू नका, ते कत्ती ठेवू नका, काही ठेवू नका. म्हणजे आज आमची ही पोलीस सुद्धा आमची अपेक्षा होती की पोलीस आम्हाला साथ देईल, की ते सुद्धा म्हणतात की आम्हाला हे ठेवू नका. आज म्हणजे आम्ही हे सगळं बंद करायचं आणि खायचं काय?
बरोबर बरोबर.
आज जिंदगी गेली आमची, पूर्वज लोकांनी आमचे वचन दिले राजे महाराजांना. आज आम्ही मेवाड कडनं आलो, राजस्थान भूमीमधून इकडं आलो. आज जवळजवळ आमच्या इकडं 25 पिढ्या गेल्या, 25-50 पिढ्या गेल्या, तरी आम्ही इकडं राजेंच्या वचनालाच, त्यांच्या वचनावरच आम्ही अवलंबून आहे की आमच्या पूर्वज लोकांनी ही वचनं दिले की राजे तुम्ही लढाई स्वराज्यासाठी करताय, आम्ही तुमचा साथ कधी सोडणार नाही.
तुम्हाला महाराष्ट्र सरकारकडून काय अपेक्षा आता? सरकारने काय तुम्हाला सेवा द्यावी आणि काय संरक्षण द्यावं तुम्हाला?
सरकारकडनं आमची एक अपेक्षा आहे की ही जी लोहार लोकांनी आमच्या जातीमध्ये घुसखोरी केलेली आहे की आम्ही घिसाडी आहेत. आता लोहार तर आम्ही नाहीत, आम्ही पहिल्यापासून भटके आणि भटके लोकांपासून म्हणजे गावगावी फिरून आमच्याकडं कागदपत्र नसतात, काही नसतात. आज गावगावी फिरून आम्ही जी घिसाडी धंदा करतोय, गरम गरम भट्टीपाशी आम्ही जळतोय. माणूस मेल्यानंतर जळतो, पहिलं आम्हाला जळावं लागतं आणि मग दोन घास पोटाला खावं लागतं.
बरोबर.
आज प्रत्यक्ष ह्या लोहार लोकांनी घुसखोरी केलेली आहे. आज महाराणा प्रताप महामंडळ सुद्धा त्या लोहार लोकांनी त्यांच्या ताब्यामध्ये घेतलेला आहे. मला फक्त सरकारला हे दाखवून द्यायचं आहे की त्यांच्या कोणत्या समाजाने त्यांच्या गावगावी जाऊन भटकून काम केलंय. आणि दुसरी गोष्ट, ही जी कंपनी आहेत, ह्या कंपन्यांनी जी आमच्या पोटावर पाय मारलाय, या कंपन्यांपासून जे उत्पन्न होतंय ती 4% आमच्यासारख्या गरीब माणसामध्ये द्यावं, हे आमची अपेक्षा आहे. का की कंपन्या आल्या त्याच्यामुळे आज आमचा व्यवसाय सगळा ठप झालेला आहे.
तुमच्या लेकराच्या शिक्षणासाठी, तुमच्या कर्जासाठी आणि तुमच्या तरुण पोराला शिकलेल्या नोकरी मिळवण्यासाठी तुम्ही सरकारकडे काय मागणी करणार आहात?
आमची एकच अपेक्षा आहे की आम्हाला शासनानं काय सुविधा द्याव्या आणि काही जी आमच्या महिला आहेत जे आज काही विधवा आहेत. आता आमच्यात दारू पिणार पहिले फार होते, की विधवा झाल्या जल्दी, म्हणजे काही लोकांना मूळव्याधाचा त्रास होतो पाटावर बसून, का की गरम भट्टी चलती आणि जास्त करून मूळव्याध होतं, जास्त करून आमच्या लोकांना मूळव्याध होतं. पुन्हा त्याला किडनीवर सूज येते का की एका जागी बसून, की मुतखडा होतो या काहीतर ब्लड प्रेशर वाढतं आणि त्या माणसाला दवाखान्याची सोय नसती, या त्याला कुठल्याही संदर्भात की त्याला म्हणजे राजकीय तर सोडा, पण सरकारकडनंही त्याला काय अपेक्षा नाही की काय त्यांनी आपल्याला देतील या घेतील, ते करा आणि घाला.
जे सरकारनं तुमच्या लोकांची काळजी घ्यावी, तुमच्या दवाखान्याची सेवा करावी, तुमच्या लेकराच्या शिक्षणाची मोफत सेवा करावी, तुमच्या लेकरं शिकले तर त्यांना नोकऱ्या मिळाव्या, विधवा महिलांची सोय व्हावी, असंच म्हणणं आहे ना तुमचं?
आणि आता आता आमच्या आरतीला हा
बाई, आई काय म्हणणं आहे तुमचं?
पगारी नाही, काय नाही कुणाला, आले पगारी नाही त्या.
बर, आता तुमच्या लेकरावाला काय अपेक्षा आहे सरकारकडून?
हा. आणि नोकरी कोणची बी लावा आमच्या लेकरावाला सरकारी.
बर बर.
हा.
आज आम्ही असंच गावगावी भटकून आमच्या लेकरांना शाळा शिकवली. आज त्या लेकराचं नाव मास्तरने तिथं घिसाडीच्या ऐवजी लोहार केलंय. आणि आज माझ्याकडे जातीचा दाखला आहे माझ्या, हा घिसाडी समाजाचा, तो तिथं माझ्या लेकराचं नाव लोहार झालेलं आहे.
लोहार. हा,
आणि आज तहसीलला गेलो मी काल परवा, तिथं तो तहसीलदार म्हणतो ह्याच्यावर लोहार आहे आणि हे करता येत नाही, ते करता येत नाही. आता त्याचा जातीचा दाखला काढायचा आहे मला, मोहरं माझे लेकरं शिकवायचे इकडे. हे आज माझे लेकरं आहेत, ह्या लेकरांना आम्ही शिकवतोय बी आणि एक सगळ्यात जास्त योगदान आहे आमच्या ह्या लेकरांचा.
बर ते
आणि 60% आमच्यात बाई काम करते. ह्या बायांनी घन मारून पुन्हा त्याला लेकरं सांभाळायचे आणि पुन्हा त्याला जेवण पाणी करायचं.
बर बर.
आणि बायांपासून पुन्हा त्याला हे लेकरं दिवसभर आमच्या ह्या 5-7 वर्षापर्यंत आम्हाला ह्याला बालवाडीमध्ये टाकल्यानंतर तिथं काय खिचडी वगैरे भेटती आणि काहीतर
बरं, तुला शाळेमध्ये पुस्तकं वगैरे मिळतात का?
मिळते.
पुस्तकं मिळतात, खाद्य मिळतंय का जेवण? कोणत्या वर्गात आहेस तू?
सहावी.
सहावी. काय टिश्यूवर काय आहे तुझं? घिसाडे आहे का लोहार आहे?
माझं लोहार.
लोहार आहे. असं कसं काय?
ह्याचं घिसाडी आहे आणि ह्याचं लोहार आहे.
त्याचं घिसाडी आहे म्हणजे नावात सुद्धा सुधारणा झाल्या पाहिजेत, आहे ना?
आता नावात सुधारणा झाल्या पाहिजे. आणि आज आमच्या लेकरांना जी सरकारने जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणचा फायदा चांगल्यापैकी व्हायला पाहिजे. आज आम्ही लोहार नाहीत की आम्ही घिसाडी आहेत, तर आम्हाला ह्या घिसाडी जाती दाखल्यामुळं 59 वर्षापूरचा पुरावा मागते, ती कुठून आणून द्यायचा आम्ही?
अजून काय मागणी आहे? हीच मागणी आहे ना तुमची?
मागणी आमची फक्त आमचं, माझं नाव तानाजी बापूराव साळुंके, मी राहणार तुळजापूर.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
हे तानाजी बापूराव साळुंके आहेत, घिसाडी समाजाचे आहेत. यांची सविस्तर मागणी आहे की माझ्या लेकराच्या प्रत्येक टिशवर घिसाडी नाव लावण्यात यावं, आम्हाला जातीचं प्रमाणपत्र घिसाडी समाजाचं द्यावं. आमचा 60 वर्षाचा कसलाही पुरावा आमच्याकडे नसतो, कारण आम्ही भटक्या विमुक्त जातीमध्ये मोडतो, त्याच्यामुळं आमच्याकडे हे पुरावे नाहीत. तर आमचा ही जी पुरावा आहे माझ्या बापाचा, म्हणजे मी स्वतः साळुंके, हे घिसाडे आहेत. या घिसाडी सर्टिफिकेटवरच माझ्या लेकराचे घिसाडी सर्टिफिकेट व्हावे, मला जुने पुरावे मागण्यात येऊ नये, माझ्या लेकराचे शिक्षण पूर्ण व्हावे अशी सोय सरकारने करावी आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आमच्या समाजाला आरक्षण देऊन घिसाडी समाजाच्या तरुण शिकल्या सवरलेल्या पोरांना आरक्षणातून नोकऱ्या द्याव्या अशी मागणी त्यांची आहे. तर बघूया महाराष्ट्र सरकार घिसाडी समाजाकडे कशा पद्धतीनं पाहतंय ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.